हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. तर तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. इकडं आमची रुही तयार झाली शाळेत जाण्यासाठी, इकडं हो तयार झालेत.
आमची सगळ्यांची तयारी झाली, आता आम्ही निघतोय.
हां, मी रुहीला शाळेत सोडून येणार आहे आता, तर वेळ तर झालाय. अहोंना पण आज लवकरच बोलवलं होतं, तर त्यांचंही आवरलंय. हां, आज रुहीलाही लवकर बोलवलं होतं.
हा, जायचंय आता.
तर चला आम्ही निघतो आणि मग मी तिथं जर काही म्हणजे शूट घेतलं, मी जर तिथं थांबले तर मग तेही तुमच्याशी शेअर करल. चला.
हो.
इथं ताईंनो तुम्ही मागे बघितलंच की मोठ्या मुलांची जी फेरी असते ना ती निघालेली होती आणि छोट्या मुलांना काही फेरी वगैरे नसती, कारण कसं छोटे मुलं आहे ना रस्त्याने व्यवस्थित चालत नाहीत त्यामुळं, आणि ते चालले नाही ना मग टीचरलाही खूप म्हणजे अवघड होऊन जातं. तर इथं आहे ना फोटो काढायचा होता मुलांचा, तर सर्वांना आहे ना असं म्हणजे व्यवस्थित उभं करत होत्या, पण विषय असा होत होता की एका मुलाला उभं केलं की दुसरा मुलगा म्हणजे इकडं होय तिकडं होय. आणि इकडं पाठीमागे आहे ना आता मुलांचे गाणे पण चालू आहेत, पण गाण्यांना कॉपीराईट येत होतं, त्यामुळे ते गाणे काही मी शेअर केले नाही तिथं. तर इथं बघा फोटो काढून झाले. तर रुहीच्या शाळेतलं झेंडावंदन झालं आणि त्यानंतर मी घरी आले. तसं तर आहे ना झेंडावंदन आम्ही जायच्या आधीच होऊन गेलं होतं, म्हणजे नेटकीच झालं होतं आणि राष्ट्रगीत चालू होतं. त्यानंतर मग मुलांचे गाणे वगैरे झाले. शाळेत म्हणजे मुलांना कसं खाऊ देतात, तर चॉकलेट आणि बिस्किट पुडा दिला. त्यानंतर घरी आलो. तर घरी आल्यानंतर सकाळची खूप धावपळ झाली होती, कारण आज सकाळी ना आम्हाला पाणी नव्हतं, त्यामुळे ना थोडंसं म्हणजे खूपच धावपळ झाली, त्यामुळे चहा वगैरे मी काहीच घेतलेला नव्हता. तर आता आले आणि मस्त असा चहा घेते आणि आज तसाही गुरुवार आहे, मला आहे उपवास, तर म्हटलं चला थोडासा चहा घेऊन टाकू. खिचडी वगैरे काही मी खाणार नाही आहे, कारण खिचडी कसं पचनाला जड असती, त्यामुळं म्हटलं खिचडी नको खायला, फळं वगैरेच खाईल. तसं तर नाही तर मग थोडंसं बटाटे उकडून आपली उपवासाची बटाटा चटणी केली तर करल, बघू आता काय होतंय ते. तर चला आज पारायण पण आहे माझं, तर मस्त गुळाचा गरम गरम चहा घेते, तुम्ही पण या चहाचा आनंद घ्यायला. तर ताईंनो इथं माझं घरातलं सगळं काम आवरून झालं, म्हणजे धुणं भांडे फरशी पुसणं. आणि इथं आहे ना मी काय अजून स्वयंपाक बनवलेला नव्हता, कारण अहो घरी आलेले नव्हते, तर म्हटलं गरम गरम बनवू. तर रुहीला भूक लागलेली होती, तर म्हटलं तिच्यासाठी ना थोडीशी कोथिंबीर पण होती घरात, तर बाजरीच्या पिठात कोथिंबीर टाकून आणि एक थालीपीठ बनवून देऊ. तर आहे ना कसं थोडंसं मुलांना पौष्टिक खायला दिलं ना तर चांगलं असतं.
तर मी इथं कोथिंबीर कापून घेतली, बाजरीचं पीठ टाकलं थोडंसं, त्यात सर्व म्हणजे जिरे धनं असं सर्व काही पूड टाकून घेतल्या ज्या की माझ्याकडं होत्या आणि मस्त असं थालीपीठ बनवून घेतलं. हे थालीपीठ आहे ना ताईंनो खूप छान लागतं आणि मुलांना कसं भूक लागली ना तर चालू चालू आपल्याला करून देता येतं. आपण काही नाही, फक्त बाजरीचं पीठ टाकलं आणि त्यात कोथिंबीर लाल मिरची जरी टाकलं ना तरी हे थालीपीठ खूप छान लागतं आणि रुईला आवडतं हे थालीपीठ, त्यामुळे मी असं थालीपीठ आहे ना तिला बनवून देत असते कोथिंबीर जर असेल तर. तर ताईंनो इथं मला आहे ना एकच छोटंसं थालीपीठ बनवायचं होतं, त्यामुळे ना ते थालीपीठ आहे ना मी असं हातावरच थापून घेते, जेणेकरून कसं म्हणजे जास्त भांडे पण भरणार नाहीत. कारण कसं सुट्टीचा दिवस जर म्हटला ना तर आपलं असं काही ना काही ना बनवण्यातच जातं आणि गॅसजवळ जास्त वेळ जातो. तर मला एडिटिंग पण करायचं होतं, त्यामुळं म्हटलं चला पटपट आवरून घेऊ. तर मी ना थोडंसं पातळ असं थापून घेतलं आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलं. कुरकुरीत झालेलं थालीपीठ आहे ना रुईला खूप आवडतं खायला आणि कोणते पण मुलं आहे ना असे थालीपीठ आवडीने खातात. म्हणजे मुलं कसं भाजीपोळी खात नाहीत, पण थालीपीठ म्हटलं ना तर ते कुठलंही असू द्या आवडीने खातात. तसंच रुईचं आहे, तर मी रुईला सांगत होते की हात धुवून घे आणि जेवायला बस म्हणून, कारण तिला भूक लागलेली होती. तर थालीपीठ मस्त भाजून घेतलं आणि तिला दिलं मी जेवायला. तर ताईंनो इथं रुईला जेवायला दिलं. त्यानंतर अहोंसाठी पण आहे ना बटाट्याची भाजी आणि पोळी बनवून घेतली. तर ते आले 12-12:30ला. तर इथं मी बनवते आता बाजरीच्या भाकरीचा भुगा. रात्रीची अर्धीशी भाकर उरलेली होती, तर म्हटलं ती खराब होऊन जाईल, कारण कसं अशी म्हणजे शिळी भाकर जर खायला गेलं ना ती खूप कोरडी कोरडी लागते. तर भुग्यासाठी ना इथं कढईत तेल टाकून घेतलं, जिरे टाकले, शेंगदाणे टाकले, शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत परतले, कढीपत्ता टाकला, त्यात कांदाही टाकून घेतला. कांदा मी ना चॉपरमध्येच कट करून घेत असते, कारण अहोंना जास्त काही कांदा आवडत नाही असं दिसलेला. आणि ना लाल मिरचीचे कुटके टाकून घेतले, कारण कसं माझ्याकडे हिरवी मिरची शिल्लक नाही आहे आणि आता कसं थोडंसं गावाला जायचं आहे, त्यामुळं मी भाजीपाला काय आणला नाही. आणि हे बघू शकता ताईंनो मोहरी टाकलेलं तेल आहे, जे की मामा आले होते ना त्या दिवशी, त्यांना काही जिरे मोहरी आवडत नाही ना, मग माझ्या लक्षातच नव्हतं, म्हणजे ना मी भाजीत जिरे मोहरी टाकायला फोडणी दिली, नंतर लक्षात आलं परत ते तेल ओतून घेतलं होतं ना, तीच मोहरी आता ह्या भुग्यामध्ये टाकून घेते. इथं कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला, त्यात आहे ना कोथिंबीर टाकली, हळद टाकली आणि चांगलं तेही परतून घ्यायचं. कोथिंबीर कशी तेलात परतली ना तर छान लागती आणि थोडीशी नंतर आपण वरतून पण टाकू शकतो, त्यामुळं कोथिंबीर मी इथं व्यवस्थित परतून घेतली. त्यानंतर आहे ना बाजरीच्या भाकरीचा भुगा मी दळून आणि थोडंसं पाण्याचा शिपका मारून भिजत ठेवलेला होता, तर तोही टाकून घेतला. पाण्याचा शिपका मारून भिजत ठेवल्यामुळे ना म्हणजे खूप कोरडा कोरडा असं लागत नाही, त्यामुळं मग शिपका मारून भिजत ठेवत असते. तर इथे ना हा भुगा आहे ना खूप छान लागतो, म्हणजे पोळीपेक्षा आहे ना बाजरीच्या भाकरीचा भुगा खूप छान लागतो. कोणी कोणी बाजरीच्या भाकरीचे तुकडे पण म्हणतात, पण आमच्या इकडे ना शक्यतो भुगाच म्हणतात याला. तर इथं माझा भुगा आहे ना तयार झाला आणि मी आता अहोंना देते, त्यांना भूक लागली तर ते जेवायला बसलेत.
तर ताईंनो, घरातलं सगळं आवरलं आणि ही वेळ आहे जवळजवळ 4 वाजेची. तर 3:30 3:45ला मी बसले माझं जे स्वामीचरित्राचं पारायण चालू आहे ना ते करण्यासाठी. तर आज माझा 18वा गुरुवार आहे, मला 21 गुरुवार करायचे, त्यातले 18 गुरुवार आज पूर्ण झालेत. तर आहे ना ताईंनो, स्वामीचरित्र पारायणाला बसले आणि तेवढ्या वेळातच आहे ना रुईला ताप आला, त्यामुळे ना नंतर मी काही शूट घेतलं नाही आणि तिला आहे ना अचानक ताप आला. मग मुलं कसं ताप आल्यानंतर खूप चिडचिड वगैरे करतात, तर तिचा ताप आहे ना म्हणजे गेला बरं का रात्रीतून, फक्त म्हणजे 1-1.5 तास तिला खूप जास्त ताप आलेला होता. पण नेमकं मी तेवढ्या वेळात मग नंतर शूटच घेतलं नाही, कारण कसं आपल्याला बोर होऊन जातं असं काही झालं तर. तर त्यामुळे ना ताईंनो पुढं मी व्हिडिओ शूट घेतला नाही. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ छोटा झाला कारण काही कारणास्तव मला नंतर नाही शूट घेता आलं, तर तुम्ही समजून घ्याल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत.